सोलापूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये बेवारस असलेल्या चार चाकी आणि दुचाकी वाहनांची माहिती वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली आहे.
चारचाकी व दुचाकी वाहनांचा मालकी हक्क कुणीही सांगितला नाही अशी चारचाकी वाहनं व दुचाकी वाहनं सोलापूर तालुका पोलीस ठाण्यास बऱ्याच कालावधींपासून पडून आहेत. ज्या कोणाची चारचाकी, दुचाकी ही वाहनं असेल त्यांनी त्यांच्या मालकी हक्काचे पुरावे कागदपत्र घेऊन सोलापूर तालुका पोलीस ठाणे इथं ओळख पटवून घ्यावी. ही चारचाकी आणि दुचाकी वाहनं अस्ताव्यस्त पोलीस ठाण्याच्या आवारात पडून असल्यानं मालकी हक्काची ओळख पटत नसल्यानं वाहनांची निर्गती करण्यास विलंब होत आहे. याकरता सर्व सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सोलापूर तालुका पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान या आवारात बेवारस पडून असलेल्या वाहनांचं model number, chassis number, engine number याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या वेबसाईटवर जाऊन वाहनांची माहिती पडताळून पाहावी. ज्या कोण्या नागरिकांची ही वाहनं असतील त्यांनी पोलीस ठाण्यास त्यांच्याकडे असलेल्या उपलब्ध कागदपत्रांसह संपर्क साधावा आणि त्यांची वाहनं घेऊन जावीत. दरम्यान वेबसाईटमधील वाहनांचं मालकी हक्क सांगणाऱ्या कोणीही त्यांचे पुरावा घेऊन आले नाहीत तर या वाहनांचे कोणीही मालक नाहीत असं गृहीत धरून बेवारस वाहनांची पुढील योग्य त्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करून निर्गती करण्यात येईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी अशी माहिती सोलापूर तालुका पोलीस ठाण्यानं प्रसिद्ध केली आहे.